मंचर पोलीस ठाण्याच्या हद्दीत नायलॉन मांजा विक्री करण्यासाठी दुकानात ठेवल्याप्रकरणी जनरल स्टोअर दुकान मालकावर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याच्याजवळून दीड हजार रुपये किमतीच्या प्लास्टिकचा नायलॉन मांजा जप्त केला आहे. याबाबतची फिर्याद पोलीस शिपाई मल्हारी मोघे यांनी दाखल केली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मकर संक्रांत या सणाला पतंग उडवला जातो. अनेकदा पतंग उडवताना त्याला प्लास्टिक नायलॉन मांजा वापरला जातो. हा मांजा पशुपक्ष्यांसाठी तसेच नागरिकांसाठी जीवितास धोकादायक असून त्याला बंदी आहे. मंचर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मंकर मकर संक्रांतीच्या दिवशी मंगळवार दिनांक चौदा रोजी नायलॉन मांजामुळे दोन तरुण जखमी झाल्याच्या घटना घडल्या. या घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी तात्काळ मंचर शहरातील मांजा विक्रीला विकणाऱ्या दुकानांची तपासणी केली असता मंचर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेल्या अब्दुल मन्ना शेख वय वर्ष तेहतीस राहणार जमादार गल्ली मंचर यांच्या जनरल स्टोअरला दुकानात दीड हजार रुपये किमतीचा नायलॉन मांजा मिळून आला आहे. पोलिसांनी त्यांच्यावर पर्यावरण संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास मंचर पोलीस करत आहेत.